बारावीचा रिझल्ट लागला, आता आलं करिअरचं मोठं टेन्शन. अहो मग मनातल्या कन्फ्यूज विचारांना ब्रेक लावा एक क्षण, कारण खास ठाणेकरांसाठी घेऊन आलो आहोत
Usha Devi college of hotel management, Thane.
जिथे कमवा, शिका आणि आपलं करिअर घडवा. संपूर्ण प्रॅक्टिकल ओरिएंटेड कोर्स असल्याने ना अवघड अभ्यासाची चिंता आणि क्रूज पंचतारांकित हॉटेल्समधून भारत आणि परदेशात शंभर टक्के नोकरीची हमी. अहो मग वाट कसली पाहताय? आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आपल्या पाल्याला द्या करिअरची सुवर्ण संधी.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो, हा बोला ताई.
हॅलो, हा स्वामी श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां हां हो, मी ते मागे तुम्हाला मी केलेलं ना, हा दादरवरून फोन, मी नाव सांगत नाही, पण मला पुष्कळ अनुभव आला.
हा. हो हो हो.
मी काय जा जाऊ शकत नाही मी, कारण कामाला आहे ना इकडे, मग मला येता येत नाही.
बरं बरं बरं.
पण मी असं स्वामींचं नाव वगैरे इथे मठात जाते, गेली की तिथे आमच्याकडे मठ आहे दादरला, तिथे जाते घरी गेल्यावर, जात नाही.
अच्छा अच्छा. हा हा.
मला फार अनुभव आले. मी माझ्या नातवाचा पेपर पण चुकलेला, म्हणजे झेरॉक्स नेलं वगैरे नव्हतं, फोटो नेला नव्हता, तरी त्याला परीक्षेला बसवलं.
हा, सांगा ना, सांगा. हं. अच्छा.
मी स्वामींचं नाव घेतलं, परीक्षेला बसायला दिलं, नंतर मग झेरॉक्स दिलं त्याला, पण फोटो काय दिला नाही, ते बोलतील चालतील.
हा. हा.
आणि पुष्कळ मला अनुभव आले असे.
अच्छा अच्छा. हा हा हा.
आणि सांगायचं म्हणजे म्हणून तुम्हाला म्हणजे सांग.
सांगा ना मग.
आणि हां, ते घराचं माझं काम काय झालं नाही आहे, तेवढं झालं नाही आहे अजून.
अनुभव काय आला ते सांगा फक्त ताई.
हां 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 आणि असं घरातलं भांडण असेल तरी मी स्वामींना हाक मारते ते थांबतं स्वामी, असं मी जे अनुभव तुम्हाला सांगते, फार मला अनुभव आले स्वामींचे.
थोडंसं. हां.
आता माझ्या लक्षात नाही सांगायला, पण ते पुष्कळ मला.
बरं बरं चालेल, तुम्ही नंतर सांगा मग.
हां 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 चालेल चालेल.
हां.
हां.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.